Hello everyone, welcome to my channel. आज बनवला मस्त हेल्दी आणि टेस्टी Moong dosa. चला तर मग रेसिपी बघूया. आधी चटणी बनवायला घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, नारळाचे बारीक तुकडे करून घेतले, एक हिरवी मिरची तोडून घालायची, कोथिंबीर, मीठ आणि जिरं घालायचं आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तडका लावूया चटणीला. एका भांड्यात तेल घातलं, मोहरी, जिरं, 2 सुक्या लाल मिरच्या, कढीपत्ता आणि चटणी घालायची. बघा, तयार झाली आहे आपली नारळाची चटणी. डोसा बनवायला घेऊया. तांदूळ आणि मूग रात्री स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजत घातले होते. मूग आणि तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहे. आता याला आपण वाटून घेऊया मिक्सरला. यामध्ये एक हिरवी मिरची घालायची आणि अद्रक बारीक तुकडे करून घेतले अद्रकाचे. तांदूळ घालूया आणि वाटून घ्यायचं. बघा, डोसा बनवायला घेऊया. आधी यामध्ये मीठ घालायचं, बॅटरमध्ये मिक्स करूया. तव्याला थोडंसं तेल लावायचं आणि टिश्यूने पुसून घ्यायचं. मस्त डोसा झाला आहे. डोसा तव्यावर टाकताना गॅस मोठाच ठेवायचा. पलटून घेऊया डोसा.
बघा, तयार झाला आहे मस्त क्रिस्पी Moong dosa. बाकीचे डोसेसुद्धा याच प्रकारे बनवूया. बघा, मस्त कलर आला आहे डोस्याला. आपले डोसे तयार झाले, सर्व करूया बटाट्याची भाजी आणि चटणीसोबत. बघा, मस्त तयार झाला आहे हेल्दी आणि टेस्टी Moong dosa. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.